नमस्कार. गोपाळ इंदूशी ज्याप्रमाणे वागलेला असतो त्यामुळे गोपाळला आता ते सगळं आठवून खूपच त्रास होत असतो. गोपाळ स्वतःशी बोलत असतो, असं कसं वागू शकलो मी इंदूशी? असं वागताना मला काहीच कसं वाटलं नाही? त्या दिवशी सगळ्या गावकऱ्यांसमोर इंदूने अग्निपरीक्षा दिली. तिला होत असलेला त्रास मी माझ्या डोळ्यांनी कसं काय पाहू शकलो? आता असे नाना प्रकारचे प्रश्न गोपाळच्या मनात येत असतात आणि अशातच आता गोपाळला कळून चुकलेलं असतं की आपल्याकडनं खूप मोठी चूक झाली आहे. तर चूक नाही तर हा गुन्हा आहे, गुन्हा. मी माझ्या लहानपणीच्या मैत्रिणीला एवढा त्रास कसा देऊ शकतो? मला जाऊन तिची माफी मागावीच लागेल. आणि थेट आता गोपाळ विठूच्या वाडीत असलेल्या दिग्रसकरांच्या वाड्यात जायला निघालेला असतो. इकडे आपण पाहतोय आता इंदू आणि अधोक्षज बोलत असतात. अधोक्षज म्हणत असतो, इंदू काळजी करू नकोस तू, सगळं काही ठीक होईल. त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज तू माझी समजूत घालतोयस मला कळतंय. त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, इंदू खरं तर गोपाळ दादा असं वागेल असं कधी वाटलं नव्हतं. त्यावर इंदू म्हणत असते, अधू त्या गोपाळचं नाव तर माझ्यासमोर तू घेऊच नको. आता इंदूने असं म्हणताच अधोक्षजच्या लक्षात आलेलं असतं की इंदूच्या मनात गोपाळविषयी प्रचंड राग निर्माण झाला आहे. आणि अशातच आता अधोक्षज म्हणत असतो, ठीक आहे ठीक आहे, मी नाही घेत त्या गोपाळ दादाचं नाव. आणि अशातच आता तिथे व्यंकू महाराज आलेले असतात. ते म्हणत असतात, अधोक्षज मला थोडं बोलायचं होतं. त्यावर लगेचच अधोक्षज व्यंकू महाराजांजवळ येतो आणि म्हणत असतो, बोल ना काका, काय बोलायचं आहे तुला? आणि अशातच आता थेट गोपाळला आपण या वाड्यात पुन्हा कधी येऊ द्यायचं नाही असं व्यंकू महाराजांनी म्हणताच अधोक्षज शॉक होतो. तो म्हणत असतो, काका अरे काय बोलतोस तू हे? गोपाळ दादाला आपण वाड्यात येऊ द्यायचं नाही. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, हो अगदी व्यवस्थित ऐकलंयस तू. त्या नालायक मुलाला मला या वाड्यात पुन्हा प्रवेश द्यायचा नाहीये. आता हे वाक्य ऐकल्यावर अधोक्षजने थेट मान डोलावलेली असते. आणि अशातच आता व्यंकू महाराज एका कार्यक्रमासाठी घरातून बाहेर पडत असतात. त्याच वेळेला समोरून येणाऱ्या गोपाळला व्यंकू महाराजांनी पाहिलेलं असतं. आता मात्र व्यंकू महाराज स्वतःशी बोलत असतात, ज्या व्यक्तीचं नावही काढायची इच्छा नाही आहे त्या व्यक्तीला समोर पाहावं लागतंय. आणि अशातच आता व्यंकू महाराज दारातच उभे राहून जवळ येणाऱ्या गोपाळकडे पाहत असतात. त्यांच्या डोळ्यामध्ये आग असते आणि अशातच आता गोपाळचं लक्ष व्यंकू महाराजांकडे जाताच गोपाळला कळून चुकलेलं असतं की व्यंकू महाराज खूपच चिडलेले आहेत. आणि अशातच आता गोपाळ त्यांना काही न बोलता वाड्याच्या आत जाण्याचा विचार करत असतो. पण तेवढ्यात व्यंकू महाराजांनी गोपाळला इशाऱ्याने थांबवलेलं असतं. गोपाळ जागच्या जागी थांबतो आणि अशातच आता व्यंकू महाराज बोलू लागतात, कोण तुम्ही आणि इथे काय करताय? त्यावर गोपाळ म्हणत असतो, अहो बाबा असं काय करताय, मी गोपाळ, तुमचा गोपाळ. त्यावर लगेचच व्यंकू महाराज म्हणत असतात, माझा कोणीही गोपाळ नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळला खूपच वाईट वाटतं आणि अशातच गोपाळ बोलू लागतो, माहिती आहे मला, मी जे काही इंदूशी वागलो त्याचाच राग तुमच्या मनात आहे ना? त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदूशी तसं वागण्याचा तुझा जो काही हेतू होता तो काही मला माहिती नाही, पण तू असं वागून अक्षरशः संपूर्ण विठूच्या वाडीच्या मनातून ठरला आहेस. त्यामुळे तू आता या वाड्यात यायचा विचार सोडून दे आणि आता पुन्हा कधीही आमच्या आजूबाजूला देखील फिरकायचं नाही. त्यावर लगेचच गोपाळ म्हणत असतो, बाबा मला इंदूची माफी मागायची आहे, त्यासाठी मी इथं आलो आहे, प्लीज मला जाऊ द्या. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, तुला सांगितलं ना, तुला अजिबात इथून कुठे जाता येणार नाही, आत्ताच्या आत्ता इथून चालता पड. त्यावर लगेचच आता गोपाळला कळून चुकलेलं असतं व्यंकू महाराज प्रचंड चिडलेले आहेत आणि त्यांच्या विरोधात जाणं म्हणजे चुकीचं आहे. आणि अशातच आता गोपाळ रिक्वेस्ट करत असतो, पण त्याच दरम्यान गोपाळचा आवाज आतमध्ये अधोक्षज आणि इंदूला ऐकायला आलेला असतो. लगेचच आता इंदू बाहेर येते आणि ती गोपाळला पाहते. त्यावर लगेचच आता ती बोलू लागते, गोपाळ मी तुला फर्स्ट अँड लास्ट सांगते, माझ्या आसपास देखील फिरकू नकोस. त्यावर गोपाळ म्हणत असतो, इंदू मी जे काही केलं त्याचा मला पश्चाताप होतोय, प्लीज माझ्याशी थोडा वेळ तरी बोल, मला खूप गिल्ट होत आहे. त्यावर इंदू म्हणत असते, तुझं ते काय तुझ्याकडे ठेव, पण मला तुझ्याशी एका शब्दानेही बोलायचं नाही आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र थेट गोपाळला खूपच वाईट वाटतं आणि अशातच आता गोपाळला व्यंकू महाराज म्हणत असतात, आताच्या आता इथून चालता हो, कारण तू ज्याप्रमाणे वागलायस ना, इंदूला फसवलंयस ना, माझा मुलगा तू असूच शकत नाही.
असं आता व्यंकू महाराजांनी म्हणताच गोपाळला खूप वाईट वाटतं आणि गोपाळ तिथून जाऊ लागतो. तेवढ्यात आपण पाहतोय व्यंकू महाराज इंदूकडे पाहत म्हणत असतात, इंदू काही चुकीचं वागलेली नाही आहेस किंवा काही चुकीचं तू बोललेली नाही आहेस, त्यामुळे तू स्वतःला काही दोष देऊ नको किंवा स्वतः वाईट वाटून घेऊ नको. या गोपाळला तर त्याची लायकी आता कळायलाच हवी. एका स्त्रीशी, तेही लग्न झालेल्या, असं वागणं कितपत योग्य आहे आणि कितपत चुकीचं आहे हे त्याला आता कळून चुकलं आहे. आता त्याला याचा पश्चाताप कायम होऊ दे. अशातच आपण पाहतोय आता मोठ्या बाईंनी गोपाळला तिथून नाराज होऊन जाताना पाहिलेलं असतं आणि मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, आता तर मला या गोपाळचा चांगला वापर करून घेता येईल, तोही या व्यंकूंच्या बाजूने आणि या इंदूच्या बाजूने. फक्त गोपाळने माझं म्हणणं ऐकलं पाहिजे. कसं वळवू या गोपाळचं मन माझ्या बाजूने? आणि अशातच आता गोपाळ जवळजवळ अर्ध्या रस्त्यावर आलेला असतो. तेवढ्यात मोठ्या बाई तिथे पोचतात आणि लगेचच गोपाळची वाट अडवत म्हणत असतात, काय रे गोपाळ, असा नर्वस होऊन तू निघालास कुठे? त्यावर गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई प्लीज आता काही विचारू नका किंवा काही सांगू नका, मला आता कोणाशी काही बोलायचं नाही आहे, माझं डोकं फिरलंय. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अरे तुझं डोकं फिरलंय ना, ते एका झटक्यात टाळ्यावर येऊ शकतं, बोल ऐकणार का, काय आहे माझा प्लॅन? त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, आता कोणताही प्लॅन किंवा कोणत्याही प्लॅनवर मला काम करायचं नाही आहे. त्यावर मोठ्या बाईंनी आपल्याकडील काही पैशाची अमाऊंट गोपाळच्या हातात देत म्हटलेलं असतं, अरे पैसा आहे पैसा, पैशासाठी काही होतं, तू आता माझं ऐक मी काय सांगते ते, स्वतःच्या ध्येयावर फोकस कर, पण त्याआधी तू त्या इंदूला आणि त्या व्यंकू महाराजांना चांगलाच धडा शिकव, तुझ्याशी असं कसं काय वागू शकतात ते. त्यावर गोपाळ मनातल्या मनात बोलत असतो, मोठ्या बाई माझा वापर तर करून घेत नाही आहेत ना, पण त्यांचा आधीचा इतिहास पाहिला तर त्यांनी आतापर्यंत सगळ्यांचा वापरच करून घेतला आहे, ते पाहता निश्चितच त्या आताही माझा वापर करून घेत असतील. काय करू मी, कसं करू मी, असा विचार आता गोपाळ करत असतो. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला नवीन काय पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.